नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बैलपोळा हा सण का साजरा केला जातो आणि त्याचे महत्त्व. भारतामध्ये अनेक जाती, धर्म आणि पंथांचे लोक राहतात. त्यामुळे आपल्या देशात नेहमीच विविध सण साजरे केले जातात. प्रामुख्याने आपल्या देशात आणि धर्मात आपण तर विविध सण साजरे करतो, मात्र सोबतच आपल्या पशु पक्ष्यांची आणि इतर पाळीव प्राण्यांची देखील सण साजरे करण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना म्हणजे सणांचा राजा, अतिशय पवित्र महिना म्हणून श्रावणला ओळखले जाते. विविध सण उत्सवांसाठी ओळखला जाणारा हा श्रावण महिना आता लवकरच संपणार आहे. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा सण ओळखला जातो. या सणाला देखील विशेष महत्त्व आहे. यानंतर भाद्रपद महिना सुरू होऊन गणपती बाप्पा येतो. संपूर्ण देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा नावाने साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्व शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. याच बैलामुळे शेतकऱ्याला शेतातील पिकं पिकवण्यासाठी मोठी मदत होते. त्यामुळे या दिवशी महाराष्ट्रात बैल बैलप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा करण्याची पद्धत आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. यावर्षी श्रावण अमावस्या दोन सप्टेंबर रोजी आहे. दोन सप्टेंबर सोमवारी रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होणार असून ती तीन सप्टेंबर मंगळवार रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. उगवत्या सूर्याने पाहिलेल्या तिथीनुसार अर्थात उदय तिथीनुसार अमावस्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी असून याच दिवशी बैलपोळा साजरा केला जाईल. ब पोळा सण हा शेतकरी त्यांचा जिवलग मित्र असलेल्या बैलाप्रती आणि आणि त्यांच्या कष्टांप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दिशेने साजरा होतो. या sanache mahatva शेतकऱ्यांमध्ये जास्त प्रमाण असते, कारण बैल म्हणजे शेतकऱ्याचे मित्र. त्याच्या जीवावर शेतकरी शेत नांगरतो, जमिनीतून धान्य पिकवतो. शेतकऱ्याप्रमाणे बैलही शेतात रात्रंदिवस राबतात, कष्ट करतात. त्यांना या दिवशी आराम दिला आराम दिला जातो. हा सण प्रामुख्याने गावात आणि खेड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो किंवा अशा सर्वच ठिकाणी जिथे शेतकरी आणि बैल असतात. मात्र बहुत करून पोळ्याची धूम ही खेडेगावातच जास्त पाहायला मिळते. आपल्या देशात शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन या व्यवसायाकडे पाहिले जाते. याच व्यवसायाचा भाग म्हणजे बैल पाळणे. याच बैलांमुळे शेतकऱ्याला शेतीची कामे करणे अतिशय सोपे होते. त्यामुळे सर्व वर्षाचा एक दिवस तरी त्याची या कष्टदायक कामापासून सुटका व्हावी आणि त्याची वर्षभर केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. ज्यांच्याकडे बैल नसतात असे लोक मातीचा अथवा लाकडाच्या बैलांची प्रति प्रतिमात्मक पूजा करतात. या दिवशी बैलांकडून कोणतेही कष्टाचे काम करून घेतले जात नाही. पोळ्याच्या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद लावून आणि तुपाने शेकतात. त्याच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेगड, डोक्याला वाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवी वेसन, नवी कासरा, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. बैलांना जेवण्यासाठी या दिवशी पुरणपोळी करतात. नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक दिवशी आपल्या शेतकरी बैलांचा साज शृंगार करतात, त्यांची मिरवणूक काढतात. घरातील स्त्रिया बैलांचे रक्षण करतात. या दिवशी प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे आवाज एकत्र आणल्या जातात. अनेक गावांमध्ये पोळ्याला शर्यतीचे आयोजन करण्यात येते.